<clears throat> नमस्कार शिक्षक बंधू भगिनींनो आणि भावी अधिकाऱ्यांनो. तर बघा या ठिकाणी ही टेस्ट सिरीज आहे दोन हजार पंचवीस शिक्षक पात्रता परीक्षा पेपर एक आणि दोन साठी. या ठिकाणी वीस सराव पेपर आहेत फक्त दीडशे रुपयामध्ये. बाजारामध्ये एक पेपरची किंमत किमान पंधरा ते वीस रुपये आहे. वीस पेपर या ठिकाणी तुम्हाला दीडशे रुपयामध्ये मिळणार आहेत. तर नक्की या टेस्ट सिरीजचा नक्की अवश्य फायदा घ्या. परीक्षेमध्ये शंभर टक्के याचा तुम्हाला फायदा होईल. पहा पीडीएफ स्वरूपातील नो पेपर विश्लेषण आहे पहा, सर्व अभ्यासक्रमावर आधारित आहे. पेपर एक आणि दोन यांचा समावेश आहे आणि घटक वाईज पेपर आहे. एकदम तज्ज्ञ टीमनं हे पेपर या ठिकाणी तयार केलेले आहे. तर नक्की याचा अवश्य फायदा करून घ्या. सर्व विषयाच्या नोट्स आणि सराव पेपर पहा चारशे नव्याण्णव मध्ये आहे. खास शिक्षकांच्या आग्रहाखातर हे या ठिकाणी सुरू करण्यात आलेलं आहे. तर नक्कीच ज्यांनी अजून एखाद्या वेळेस एक रिडिंग जरी मारला तुम्ही तर किमान दहा वीस प्रश्न तुमचे नक्कीच दहा वीस गुण तुमचे नक्कीच या ठिकाणी वाढतील. सीटीईटी ही याच्यानंतर पहा स्पेशल कॉम्बो बॅच आहे, हिंदीमध्ये आहे पहा, टू डबल नाईन मध्ये ही आहे. टू डबल नाईन मध्ये ही बॅच तुम्हाला या ठिकाणी मिळणार आहे. टीईटी आणि सीटीईटीच्या सर्व घटकांची परिपूर्ण तयारी आहे. तज्ज्ञ व अनुभवी शिक्षक आहेत. Daily plus live recorded lecture आहेत. Unlimited views with one year validity आहे पहा. ही विज्ञानासाठी स्पेशल बॅच आहे, ही पण टू डबल नाईन मध्ये आहे पहा. टीईटीच्या सर्व घटकांची परिपूर्ण तयारी, अनुभवी व तज्ज्ञ शिक्षक आहेत. Daily plus live recorded lecture आहेत, अनलिमिटेड व्ह्यूज आहेत विथ वन इयर, म्हणजे एका वर्षासाठी तुम्हाला हे सगळं स्टडी मटेरियल या ठिकाणी अवेलेबल होणार आहे. आता स्पेशल सामाजिक शास्त्र बॅच पेपर दोन ची साठ गुणाची तयारी व पेपर एक ची पंधरा गुणाची तयारी तुमची होणार आहे. तर नक्कीच याचा सुद्धा तुम्ही अवश्य फायदा घ्या. ही मानसशास्त्राची बॅच आहे पहा, पेपर एक साठी तर याचा खूप फायदा होणार आहे तुम्हाला. जर सरांचं लेक्चर तुम्ही जर केलात नक्कीच बघा, जर ज्यांनी कोणी पाहिलं नसेल किंवा घेतलं नसेल बॅच तर नक्की बघा. या परीक्षेच्या काळामध्ये सुद्धा तुम्हाला किमान दहा पंधरा प्रश्न, दहा पंधरा प्रश्न जरी म्हटले तरी एक प्रश्नाला एक गुण म्हणजे पंधरा मार्क तुम्हाला नक्की मिळतील, याची शाश्वती मी हमी देतोय पहा. त्यामुळे ही पण बॅच तुम्ही घ्या. त्यानंतर ही स्पेशल गणित आणि भूमिती आहे पहा. परीक्षा कुठलीही असो, गणित आणि भूमिती शिवाय किंवा गणित आणि बुद्धिमत्ता शिवाय कुठल्याही परीक्षेला पूर्णत्व येत नाही. तर हे अत्यंत इम्पॉर्टंट असणारी बॅच पहा गणित आणि भूमितीसाठी ज्ञानवर्धक ही बॅच आहे. तर नक्कीच पहा, दररोज लाईव्ह रेकॉर्ड रेकॉर्डेड लेक्चर आहेत, अनलिमिटेड वॉच टाइम आहे, झालेल्या पेपरचे प्रश्न विश्लेषण यात आहे, पीडीएफ स्वरूपातील नोट्स तुम्हाला मिळतील आणि सोबत वीस संभाव्य पेपर तुम्हाला या ठिकाणी मिळणार आहेत. ही टीईटी हिंदी आणि स्पेशल नोट्स आहेत पहा. तर याचं सुद्धा बघा बघा याच्यामध्ये शब्द संग्रहाचा समावेश आहे, सर्व घटकांचा समावेश आहे, पेपरचे झेरॉक्स काढू शकता, पीडीएफ स्वरूपातील नोट्स आहेत आणि दहा सराव पेपर आहेत. कोणतं पुस्तक म्हणताय तुम्ही?
माझ्या बॅगमध्ये ते दुसरं असेल टी सी. सामाजिक शास्त्र स्पेशल नोट्स आहेत पहा. पेपर एक साठी वीस गुणाची तयारी आहे आणि पेपर दोन साठी या ठिकाणी साठ गुणाची तयारी होणार आहे पहा. तर ही फक्त एकशे एकोणपन्नास रुपयामध्ये हे तुम्हाला या ठिकाणी मिळणार आहे. यामध्ये सर्व विषयाचा समावेश आहे, सर्व घटकांचा समावेश आहे. पेपरचे झेरॉक्स तुम्ही काढू शकता, पीडीएफ स्वरूपातील नोट्स तुम्हाला मिळतील आणि याच्यासोबत दहा सराव पेपर तुम्हाला या ठिकाणी मिळणार आहेत. हे स्पेशल तलाठी फी बॅच आहे पहा, ऑफर फक्त दोन हजार रुपये आहे. तर नक्कीच येणारी जी तलाठी भरती आहे सतराशे प्लस जागा या ठिकाणी आहेत पहा, तर याचा सुद्धा या बॅचचा नक्कीच तुम्हाला फायदा होईल. आपल्या सहकाऱ्यांना, मित्रांना, बंधू भगिनींना नक्की सांगा हे धायगुडे करिअर अकॅडमी सातारा हा अप्लिकेशन मोबाईलमध्ये डाउनलोड करा, या ठिकाणी सबस्क्राईब करा, लाईक करा आणि त्या ठिकाणी तुम्हाला युट्यूबवर जे काही रेकॉर्डेड लेक्चर असतील किंवा त्याच्यानंतर बाकीचे जे काही युट्यूबवर होणारे लेक्चर असतील पहा, याची नोटिफिकेशन तुम्हाला वेळेवर मिळत जाईल. तर आज आपण टीईटी आठवी विज्ञान संभाव्य प्रश्न विश्लेषण हे आठवीतील पहा, पण पहिले तीन टॉपिक घेतलेले होते पहा, आता त्याच्यानंतरचे जे उर्वरित टॉपिक आहेत तर यावर चर्चा आपण करणार आहोत. हा सुरू करूया आपण. चला सगळ्यांना नमस्कार. दुपारच्या वेळेला तुम्ही आलात, तुमचं सगळ्यांचं अगोदर कौतुक आणि आपण आजच्या या सेशनला आपण सुरुवात करणार आहोत. तर बघा प्रश्न घेऊया पहिला. बघा आता धारा धारा विद्युत आणि चुंबकत्व हा टॉपिक आहे पहा, चौथा टॉपिक आहे चुंबकत्व आणि धारा विद्युत. या टॉपिकवर आधारित जे काही प्रश्न आहेत तर त्या प्रश्नाचं विश्लेषण आपण पाहणार आहोत. सुरुवातीला बघून घ्या पहा, विद्युत प्रभार जे बघा एस आय एकक. <clears throat> बघा आता कुठल्याही जर भौतिक राशी असतील तर त्या भौतिक राशी मोजण्यासाठी ज्या एककाचा वापर केला जातो तर त्याला त्या आपण स्टँडर्ड युनिटमध्ये मोजलो जात मोजलं जातं पहा. त्या स्टँडर्ड युनिटलाच S I unit, system of international असं म्हणतात पहा. हे प्रमाणित मानके आहेत. मग त्यामध्ये पहा विद्युत प्रभाराचं जे एस आय एकक आहे तर ते कुलोम आहे पहा. विद्युत प्रभार, इलेक्ट्रिक चार्ज याचा एस आय जे युनिट आहे तर ते कुलोम आहे पहा, ते कुलोम मध्ये मोजली जाते आणि ते कुलोम मध्ये दर्शवलं जातं. त्यानंतर पहा विद्युत प्रवाह जे आहे पहा, विद्युत प्रवाह म्हणजे एका सेकंदामध्ये तारेमधून किती इलेक्ट्रॉनचा प्रवाह त्या ठिकाणी काय होतो, प्रवाहित होतो, तर ते अँपियर मध्ये काय केलं जातो पहा, दर्शवलं जातो. ऍक्च्युअली आंद्रे अँपियर नावाचे एक शास्त्रज्ञ होऊन गेलं, त्यांनी याच्यावर काम केलं म्हणून याला त्या एककाला अँपियर हे नाव दिलेलं आहे पहा. त्याच्यानंतर विद्युत विभवाचं जे एस आय एकक आहे, एस आय म्हणजे सिस्टीम ऑफ इंटरनॅशनल प्रमाणित एकक आहे पाहिजे, आणि त्याचं जे एस आय एकक आहे ते व्होल्ट आहे. एक अँपियर बरोबर एक कुलोम पहा आणि एक कुलोम बरोबर एक सेकंड. काचेची कांडी <clears throat> पाचवी पासून हा टॉप म्हणजेच जर दोन वस्तू एकमेकावर जर घासली असता, आपण दोन्ही हात एकमेकावर जरी घासले असता तर त्या ठिकाणी उष्णता निर्माण होते पहा. मग काचेची कांडी जर रेशमी कपड्यावर घासल्याच्या नंतर त्या ठिकाणी धन प्रभारित जे काही आयन आहे तर त्या ठिकाणी निर्माण होतात पहा. आलं का लक्षामध्ये? त्याच्यानंतर धबधब्याचे पाणी वरील पातळीपासून खालील पातळीकडे पडते. याचं कारण असं आहे की धबधब्याचं पाणी जसं वरून खाली येतोय म्हणजे त्या ठिकाणी गुरुत्वाकर्षण, याचं कारण काय आहे तर पृथ्वीचं गुरुत्वाकर्षण आहे पहा. येतंय का लक्षामध्ये? चला प्रश्न घेऊया. आता आपण प्रश्नाला सुरुवात करणार आहोत. एखाद्या परिपथात इलेक्ट्रॉन डॅश विभव असलेल्या बिंदूपासून डॅश विभव असलेल्या बिंदूकडे ते वाहतात. म्हणजे परिपथातील जे काही इलेक्ट्रॉन आहेत तर ते कमी विभवाकडून जास्त विभवाकडे ते काय करतात पहा, वाहत असतात. कमी विभवाकडून अधिक विभव विभवाकडे म्हणजे कमी किंवा कमीच्या नंतर म्हणजे कमी पातळीकडून ते जास्त पातळीकडे ते प्रवाहित होत असतात. विद्युत घटाचा धन आग्र व ऋण आग्र यांच्या विद्युत स्थितिक विभवातील फरक म्हणजे त्यांच्यातील विभवांतर होय पहा. आणि तिसरी टर्म्स पहा, एक पॉईंट पाच व्होल्ट विभवांतराच्या तीन विद्युत घटाची बॅटरी स्वरूपात जर जोडणी केली तर जोडणी केली आहे तर या बॅटरीचे विभवांतर डॅश एवढं. आता तीन विद्युत घटाची बॅटरी आहे पहा, एक विद्युत घट म्हणजे किती दीड दीड वॅटचा आहे म्हणजे दीड गुणिले साडेचार, आणि त्याच्यानंतर म्हणजे काय तीन विद्युत घट सॉरी म्हणजे एक विद्युत घट एक व्होल्टचा आहे, तर मग आता हे तीन व्होल्ट आणि हे दीड व्होल्ट म्हणजे किती व्होल्ट असतील ते साडेचार व्होल्ट होतील पहा. एखादा विद्युत वाहक तारेतून जाणारी जी काही विद्युत धारा आहे ती तारेभोवती काय तयार करते, ती चुंबकत्व तयार करते पहा. मॅग्नेटिक फील्ड ज्याला म्हणतो आपण किंवा चुंबकत्व त्या ठिकाणी, चुंबकीय क्षेत्र नाही, चुंबकत्व त्या ठिकाणी ते तयार करते. चला तर पहिला प्रश्न आहे या टॉपिकवर, हे थोडस पाठीमागचे जे काही क्वेश्चन होते ते आपण घेतलं. आता पहिला प्रश्न आहे याच्यामध्ये, लेड आम्ल विद्युत घटाच्या दोन विद्युत अग्रामधील जे विभवांतर आहे तर ते विभवांतर डॅश इतके असते. चला करा कमेंट सगळ्यांनी, सगळ्यांनी कमेंट करा, सेशनला लाईक करा, सगळ्यांनी कमेंट करा. बघा लेड आम्ल विद्युत घटाच्या दोन विद्युत अग्रामधील विभवांतर सुमारे डॅश इतके असते. तर किती असते पहा, तर ते दोन व्होल्ट एवढं असते बघा, ते किती असते दोन व्होल्ट. मग लेड व्होल्ट कुठे वाप कुठे कुठे वापरलं जातं, जे काही गाड्या आहेत पहा आपल्याकडे, मोटार असतील, ट्रक असतील, तर या ठिकाणी असणारी ज्याला बॅटरी म्हणतो पहा तर ते विद्युत घट म्हणायचं त्याला, तर त्या ठिकाणी हे वापरतं वापरलं जातं. आणि या विद्युत घटाच्या दोन विद्युत अग्रामधील जे काही विभवांतर आहे तर ते विभवांतर किती व्होल्ट असतं तिथं, ते दोन व्होल्ट एवढं असते. आता पुढचा प्रश्न बघा लोखंडे मॅडम, दोन व्होल्ट दोन व्होल्ट दोन व्होल्ट. आता पुढे निकेल कॅडमियम घट यामध्ये किती विभवांतर देतो, निकेल कॅडमियम घट. चला करा बरं कमेंट सगळ्यांनी, निकेल कॅडमियम घट किती विभवांतर देतो, निकेल कॅडमियम घट.
चला करा सगळ्यांनी कमेंट करा. निकेल कॅडमियम घट हे किती किती विभव देतो, किती विभवांतर देतो? निकेल कॅडमियम घट हे किती विभवांतर देतो? निकेल कॅडमियम घट एक व्होल्ट देतो, एक पॉईंट दोन व्होल्ट देतो, एक पॉईंट पाच व्होल्ट देतो का दोन व्होल्ट देतो? तर हे जे निकेल कॅडमियम घट आहे पहा, तर हे घट एक दशांश दोन व्होल्ट, एक पॉईंट दोन व्होल्ट ते या ठिकाणी देतो पहा. येतंय का लक्षामध्ये? किती देतोय तो? एक पॉईंट दोन व्होल्ट हे एवढं विभवांतर तो देतो. नेक्स्ट बघा पुढे, आता डॅश ही अदिश राशी आहे. चला करा कमेंट सगळ्यांनी. उमा उमापे मॅडम नमस्कार, गुड आफ्टरनून. चला करा बरं कमेंट. तर ही अदिश राशी आहे पहा, याच्यावर नेहमी प्रश्न असतो. सरळ सेवा पोलीस भरतीवाला तर हमखास असतात, इव्हन टीईटी वर सुद्धा प्रश्न याच्यावर टाकलं जातं. मग बघा बरं, ही अदिश राशी आहे या ठिकाणी, कुठली आहे अदिश राशी? कमेंट करा सगळ्यांनी, कमेंट करा सगळ्यांनी, कमेंट करा. ऐका आता अगोदर समजून घ्या काय असतं ही अदिश राशी. जी राशी व्यक्त करण्यासाठी फक्त बघा मॅग्निट्यूडची गरज असते पहा, फक्त म्हणजे परिमाणाची गरज असते. जी राशी व्यक्त करण्यासाठी फक्त मॅग्निट्यूड, मॅग्निट्यूड म्हणजेच काय हो, फक्त परिमाण, या परिमाणाची गरज असते पहा, परिमाण, तर तिलाच त्या राशीला सदी अदिश राशी असं म्हणायचंय. आलं का लक्षामध्ये? आणि जी राशी व्यक्त करण्यासाठी आपल्याला मॅग्निट्यूड प्लस डायरेक्शन, मॅग्निट्यूड म्हणजेच परिमाण, या ठिकाणी बघा परिमाण प्लस दिशा, परिमाण अधिक दिशा या दोघांची गरज असते, तर त्याला म्हणायचंय सदिश. इथं तुम्हाला सांगून देतोय पहा, इथं नावातच अर्थ आहे पहा, सदिश म्हणजे दिशा सहित, म्हणजे जिला व्यक्त करण्यासाठी दिशा प्लस मॅग्निट्यूड म्हणजे डायरेक्शन आणि त्याच्यानंतर मॅग्निट्यूड म्हणजे परिमाण आणि दिशा या दोघांची गरज असेल तर त्याला सदिश म्हणायचंय. आणि ज्याला फक्त परिमाणाची गरज आहे तर त्याला म्हणायचंय अदिश राशी. मग आता इकडे लक्षात घ्या, आता बल ही जी राशी आहे याला मॅग्निट्यूड बरोबरच डायरेक्शनची पण गरज आहे पहा. आलं का लक्षामध्ये? एखादं कार्य किती समजा, एखादं समजा फोर्स त्या ठिकाणी किती झालेला आहे, तो कोणत्या दिशेने झालेला आहे पहा, तर हे व्यक्त करण्यासाठी याला बलाला मॅग्निट्यूड बरोबर डायरेक्शनची पण गरज आहे, या त्वरणला सुद्धा मॅग्निट्यूड बरोबर डायरेक्शनची पण गरज आहे, आणि व्हेलॉसिटीला ह्या वेगला वेगाला सुद्धा डायरेक्शन प्लस मॅग्निट्यूड म्हणजे दिशा आणि त्याच्यासोबतच कोण परिमाण या तिघांची गरज आहे पहा. परंतु विद्युत प्रवाहाला मात्र हे मॅग्निट्यूड आणि डायरेक्शन या दोघांची गरज नाहीये. म्हणजे याला गरज आहे, याला गरज आहे, याला पण गरज आहे, याला मात्र नाही.
लिंक.